नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता कालच तुम्हाला पीएम किसानचा विसाव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झालेले आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांचे मेसेज आलेले आहेत आणि व्हॉट्सअप थ्रू सुद्धा बरेच मेसेज आलेले आहेत, कॉलही आलेले आहेत. त्या सर्व शेतकरी बांधवांचं अभिनंदन. आणि मग आता सर्व शेतकरी बांधव प्रश्न विचारताय की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तर तो आम्हाला केव्हा भेटणार? तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की अद्याप शेतकरी बांधवांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख ही अधिकृतरित्या फिक्स झालेली नाही, परंतु ज्यावेळेस नमोचा हप्त्याची तारीख फिक्स होईल, कृषी विभागाच्या माध्यमातून ज्यावेळेस नवीन अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच माहिती दिली जाईल. शेतकरी मित्रांनो, जसं की काल नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते वाराणसी येथून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट्सही आल्या, परंतु काही शेतकऱ्यांना अद्यापही तो हप्ता आला नाही. तर त्या शेतकरी बांधवांना इथून मागे सुद्धा आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती देत होतो की तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करा, तुमचं आधार हे बँकेला लिंक करून घ्या, त्यानंतर तुमचं जे काही फार्मर I D card आहे तेही काढून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक खातं हे अपडेट आहे की नाही ते चेक करून घ्या. परंतु शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करतात आणि याचा परिणाम त्यांना हप्त्यापासून वंचित राहावं लागतं. अनेक शेतकरी बांधवांच्या कालही कमेंटांना पीएम किसानचा जो विसावा हप्ता आहे तर तो आलेला नाही. मित्रांनो, आता असे शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहेत की नमो शेतकरीचा हप्ता आम्हाला येईल का? तर शेतकरी मित्रांनो, ज्या सर्व शेतकरी बांधव पीएम किसानच्या योजनेमध्ये पात्र आहेत, ज्या शेतकरी बांधवांना कालचा पीएमचा विसावा हप्ता जमा झालेला आहे, असे सर्व शेतकरी बांधव आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यांनाही त्यांच्या खात्यामध्ये नमोचे प्रत्येकी दोन हजार रुपये हे लवकरच जमा होणार आहे, परंतु अधिकृत तारीख फिक्स झालेली नाही. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट्स आहे की त्यांना अद्यापही दोन हजार जमा झाले नाही, तर त्यांना घाबरण्याचं काही कारण नाहीये. जर त्यांचे जे आपण ऑप्शनमध्ये चार कामे सांगितली होती ती जर पूर्ण असतील तर त्यांना येत्या एक दोन दिवसांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता तुमचं जे खातं आहे किंवा तुम्ही जे आधार बँकेला बँकेचं खातं जे दिलेलं आहे त्या खात्यावरती डिपेंड असतं की तुम्हाला तुमचा हप्ता केव्हा जमा होणार. यामध्ये ई डी सी बँक असेल, पतसंस्था असेल, H D F C bank असेल, तुमची बँक किती स्लो काम करते किंवा तुमची बँक किती जलद गतीने काम करते, त्यांची प्रोसेस किती फास्ट आहे यावरती तुमचा हप्ता केव्हा येणार हे डिपेंड असतं. मित्रांनो, तुमचे बँक जर स्लो गतीने काम करत असेल तर तुम्हाला आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार रुपये जमा होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो चिंता करायची नाहीये. सर्व शेतकरी बांधव तुम्ही जर त्यामध्ये पात्र असाल तुमच्या खात्यामध्ये आज उद्या हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे की पीएम किसानचे दोन हजार जमा झाले, ज्यांना जमा झाले नाही त्यांच्याही खात्यामध्ये लवकरच जमा होतील. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तर तो केव्हा जमा होणार त्याची योग्य ती तारीख अद्यापही सरकारच्या माध्यमातून फिक्स करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस अधिकृत माहिती मिळेल त्यावेळेस नक्कीच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.